कधी विचार केलाय की एका संपूर्ण नाट्य परंपरेचा पाया फक्त एका व्यक्तीने रचला असेल? हो, आणि ती व्यक्ती होती विष्णुदास भावे. आज आपण त्यांचीच गोष्ट जाणून घेणार आहोत. बरं, विष्णुदास भावेंना समजून घेण्यासाठी ना आपल्याला थेट त्यांच्या आयुष्यात नाही, तर त्यांनी मागे ठेवलेल्या एका जबरदस्त वारसापासून सुरुवात करावी लागेल. एक असा वारसा जो आजही तितक्याच सन्मानाने जपला जातो. आणि तो वारसा आहे ही पदवी, महाराष्ट्र नाट्यकलेचे भरतमुनी. आता विचार करा, भारतीय नाट्य परंपरेत भरतमुनींना किती मोठं स्थान आहे, जवळजवळ देवासारखं. मग त्यांना ही पदवी मिळणं यावरूनच त्यांच्या कामाची उंची लक्षात येते, नाही का? पण मग नक्की कोण होते हे विष्णुदास भावे? काय केलं होतं त्यांनी असं की त्यांना एवढा मोठा सन्मान मिळाला? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. त्यांच्या कामाचा सन्मान आजही जिवंत आहे, तो म्हणजे विष्णुदास भावे पुरस्काराच्या रूपात. एकोणीसशे साठ पासून हा पुरस्कार दिला जातोय आणि मराठी रंगभूमीवर काम करणाऱ्या कोणत्याही कलाकारासाठी हा सर्वोच्च सन्मान आहे, म्हणजे अक्षरशः जीवन गौरवच. आणि या पुरस्काराची प्रतिष्ठा किती मोठी आहे हे फक्त मानकरी कोण आहेत हे पाहिल्यावरच कळतं. बालगंधर्व, ज्यांनी संगीत नाटकाला एका वेगळ्याच उंचीवर नेलं. दुर्गा खोटे, ज्यांनी अभिनयाची व्याख्याच बदलली. पुढे अमोल पालेकर, विक्रम गोखले, अहो ही नावं म्हणजे चालता बोलता मराठी रंगभूमीचा इतिहास आहेत. आणि या दिग्गजांना हा पुरस्कार मिळालाय यावरूनच त्याचा दर्जा कळतो. चला, आता या पुरस्कारांसंग थेट भूतकाळात जाऊया, अगदी एकोणीसाव्या शतकातल्या सांगली संस्थानात. कारण विष्णुदास भावेंची खरी गोष्ट सुरू होते ती इथे, एक नाटककार म्हणून नाही, तर एक कारागीर म्हणून. नऊ ऑगस्ट अठराशे एकोणीस हा त्यांचा जन्मदिवस. आज आपण त्यांना नाटककार म्हणून ओळखतो, पण त्यांचं मूळ कौशल्य ते काहीतरी वेगळंच होतं. ते होते एक कमालीचे कुशल कारागीर. म्हणजे त्यांच्या हातात जणू जादूच होती. त्यांनी लाकडाच्या अशा काही बाहुल्या घडवल्या होत्या ज्या अगदी माणसांसारख्या बारीक सारीक हालचाली आणि हावभाव करू शकत होत्या. आणि त्यांची मूळ कल्पना काय होती माहितीये? तर याच बाहुल्यांना घेऊन सीता स्वयंवर हे महाकाव्य रंगमंचावर सादर करायचं. विचार करा, कलाकार म्हणून माणसं नाही तर लाकडी बाहुल्या. त्या काळात हा विचार करणं म्हणजे किती पुढचं होतं. पण त्यांच्या या कल्पनेला एक वेगळंच वळण मिळालं. एका शाही आदेशामुळे सगळंच बदललं. आणि गंमत म्हणजे त्यातूनच मराठी रंगभूमीचा जन्म झाला.
तर झालं असं की अठराशे त्रेचाळीस सालची गोष्ट आहे. सांगलीचे राजे चिंतामणराव पटवर्धन यांनी भावेंना एक आज्ञा दिली. ते म्हणाले की कर्नाटकातल्या भागवत मंडळी जसा खेळ करतात तसाच एक खेळ तुम्ही तयार करा. मग काय, भावेंनी त्यांच्या लाडक्या बाहुल्या बाजूला ठेवल्या आणि माणसांसाठी सीता स्वयंवर हे नाटक लिहिलं. आणि मग तो ऐतिहासिक दिवस उजाडला, पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस. सांगलीच्या राजवाड्यात पहिल्या वहिल्या मराठी नाटकाचा पडदा उघडला गेला. आणि इथूनच जी सुरुवात झाली ती पुढे दहा वर्षांनी थेट मुंबईत पोचली. तो एकच प्रयोग, पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीसचा. पण त्या एका प्रयोगाने अक्षरशः इतिहास घडवला. त्याच दिवशी विष्णुदास भावेंना मराठी रंगभूमीचे जनक ही ओळख मिळाली. एका महान नाट्य परंपरेचा पाया रचला गेला तो याच दिवशी. आणि हो, पहिल्या प्रयोगानंतर भावेंचा प्रवास थांबला नाही बरं का. उलट तो तर फक्त सुरू झाला होता. त्यांचा रंगमंच आता सांगलीपुरता मर्यादित राहिला नाहीये, तो संपूर्ण महाराष्ट्रात पसरला. त्यांचा आवाका किती मोठा होता हे इथून लक्षात येईल. त्यांनी फक्त सीता स्वयंवर नाही लिहिलं, तर इंद्रजीत वधसारखी नाटकंही लिहिली. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे काय, तर त्यांनी फक्त मराठीतच काम केलं नाही, तर राजा गोपीचंद नावाचं हिंदी नाटकही रंगमंचावर आणलं. म्हणजे ते लेखक होते, गीतकार होते आणि दिग्दर्शकही होते. खरं तर एक कंप्लीट पॅकेज. जवळपास वीस वर्ष, दोन दशक त्यांनी महाराष्ट्रभर दौरे केले, नाटकांचे प्रयोग केले. पण मग अठराशे बासष्ट साली अचानक त्यांनी आपली यशस्वी नाट्य कंपनी बंद करून टाकली. का? हे एक असं कोडं आहे ज्याचं उत्तर आजही कोणाला सापडलेलं नाही. म्हणजे यशाच्या ऐन शिखरावर असताना त्यांनी अचानक पडदा का पाडला असेल? पण थांबा, भावेंची गोष्ट इथे संपत नाही. उलट इथून ती एका वर्तुळाप्रमाणे पूर्ण होते आणि आपल्याला परत घेऊन जाते त्यांच्या पहिल्या प्रेमाकडे. आठवतंय? त्यांच्या त्या लाकडी बाहुल्यांकडे. आणि इथे ना ही गोष्ट एका अक्षरशः फिल्मी वळणावर येते. आठवते, भावेंना सीता स्वयंवर खरं तर त्यांच्या बाहुल्यांना घेऊन करायचं होतं, पण राजाच्या आज्ञेमुळे ते राहून गेलं. आता बघा, अनेक दशकं उलटून गेली आणि त्यांच्या त्याच बाहुल्या सापडल्या प्रसिद्ध वेंट्रिलॉक्विस्ट रामदास पाध्ये यांना. पाध्ये यांनी त्या बाहुल्यांची दुरुस्ती केली, त्यांना नवं आयुष्य दिलं आणि अखेर त्याच बाहुल्यांनी रंगमंचावर सीता स्वयंवर सादर केलं. म्हणजे विचार करा, भावेंचं एकोणीसाव्या शतकातलं अपुरं राहिलेलं स्वप्न थेट एकविसाव्या शतकात पूर्ण झालं. कमाल आहे ना? आणि म्हणूनच मला वाटतं की भावेंचा खरा वारसा केवळ त्या पुरस्कारांमध्ये नाहीये, तर तो त्यांच्या कलेचा या प्रवासात आहे. एका पिढीने पाहिलेलं स्वप्न दुसऱ्या पिढीने पूर्ण केलं. कलेचं सातत्य यापेक्षा सुंदर अजून काय असू शकतं? शेवटी विष्णुदास भावेंची ही गोष्ट आपल्याला एकच गोष्ट सांगते की कधीकधी एका व्यक्तीची एक छोटीशी कल्पना एका संपूर्ण परंपरेचा पाया बनू शकते. आज आपल्या आजूबाजूला ज्या काही महान परंपरा दिसतात त्यांच्या मागेही असाच कोणीतरी एक भावे नक्कीच असेल, नाही का?